नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी रथसप्तमी या सणाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आता आपण रथसप्तमीची माहिती ऐकूया. तर रथसप्तमी हा सण हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी या तिथीला साजरा केला जातो. हा सण भगवान सूर्यनारायणाला समर्पित आहे. आता रथसप्तमीला सूर्याची उपासना केल्याने आरोग्य, संपत्ती व ज्ञान प्राप्ती होते असे मानले जाते. आता रथसप्तमीचे महत्त्व काय आहे? तर एक <clears throat> पहिलं, भगवान सूर्याची उपासना केली जाते. या दिवशी सूर्यदेव आपल्या रथ अश्वांनी चालणाऱ्या स्थानातून उत्तरायणात प्रवेश करतो अशी श्रद्धा आहे. त्यामुळं हा दिवस शुभ मानला जातो. आरोग्य आणि ऊर्जेचे प्रतीक. सूर्यदेव हा ऊर्जेचा आणि आरोग्याचा स्रोत मानला जातो. या दिवशी सूर्य उपासनेने शारीरिक व मानसिक शांती मिळते. आता पवित्र स्नान. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदी किंवा पवित्र जलाशयामध्ये स्नान केल्याने आपले पाप नाश होतो असे मानले जाते. आता याचा पूजाविधी कसा करायचा रथसप्तमीचा? तर सूर्योदयाच्या वेळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायची. घराच्या अंगणात किंवा मंदिरात सूर्यदेवतेची प्रतिमा किंवा चित्र ठेवून पूजा करावी. आता सूर्याला अर्घ म्हणजे जल अर्पण करायचं. सप्तधान्य म्हणजे 7 प्रकारची धान्य हे सूर्याला अर्पण करायचे आहेत. आता ओम सूर्याय नमः मंत्राचा जप करायचा असतो. आता पौराणिक कथा. आता रथसप्तमीची एक पौराणिक पण कथा आहे. आता रथसप्तमीच्या दिवशी भगवान विष्णूने सूर्यदेवतेच्या रूपात अवतार घेतला आणि विश्वाला प्रकाश व जीवन प्रदान केले अशी कथा आहे. तसेच राजा यशोवर्मा यांनी आपल्या पायांचे प्रायश्चित्त पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी या दिवशी सूर्यदेवतेची उपासना केली होती आणि त्याला पुत्रप्राप्ती झाली अशी कथा सांगितली जाते. आता रथसप्तमीला सूर्यदेवतेची आराधना केल्याने आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती येते असा विश्वास आहे. आता रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो माघ महिन्याला शुक्ल पक्षातील सप्तमीला येत असतो. तर अशा प्रकारे आता आपण रथसप्तमीचे पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि त्याची पूजाविधीची पण माहिती तुम्हाला मी सांगितली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रथसप्तमीची माहिती कशी वाटली हे मला तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा नक्की रथसप्तमी हा सण साजरा करा. आता रथसप्तमीच्या दिवशी नैवेद्यासाठी ही गुळाची पोळी केली जाते.